आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. पूर व्यवस्थापन प्रशिक्षणास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट. शीघ्र प्रतिसादाची तयारी करण्याच्या आपत्ती व्यवस्थापन टीम व स्वयंसेवकांना सूचना. आपत्कालीन साहित्याची चाचणी व प्रात्यक्षिकाचे आयोजन. पूर व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपत्ती व्यवस्थापन चमूच्या प्रात्यक्षिकांची पाहणी केली. पूरस्थिती उद्भवल्यास तात्काळ प्रतिसाद देता यावा यासाठी तयारी ठेवावी, तसेच आवश्यक साहित्य सुसज्ज ठेवण्याच्या सूचना त्यांनी आपत्ती व्यवस्थापन टीम व उपस्थित स्वयंसेवकांना दिल्या. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संभाव्य पावसाळी पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सर्व आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी आज कसबा बावडा येथील राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीपात्रात साहित्याची तपासणी व चाचणी करण्यात आली. आपदा मित्र व आपदा सखी यांच्यासाठी अठरा ते वीस मे या कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशिक्षणस्थळी भेट देऊन साहित्याची पाहणी केली आणि उपस्थित स्वयंसेवकांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी राजाराम बंधाऱ्याजवळील पंचगंगा नदीतील प्रात्यक्षिक बोटीद्वारे पाहिली. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले की, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत आपत्तीचा सामना करण्यासाठी अत्याधुनिक साधन सामग्री उपलब्ध आहे. प्रशासन आणि आपदा मित्र सज्ज असून आता लोकांमध्येही जलद प्रतिसादाबाबत जागरूकता निर्माण होणे गरजेचे आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीत जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी बचाव कार्याचे योग्य प्रशिक्षण आवश्यक आहे. या आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणात आपत्ती साधनांचा वापर करून स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतलेल्या प्रशिक्षणार्थींना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्येही अशाच प्रकारचे साहित्य चाचणी व प्रशिक्षण आयोजित केले जाणार आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.